भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. भाग 163. मैंदर्गी गावात स्वामींचा आणखी एक मुसलमान परमभक्त होता. तो सरकारी नोकरीत जमादाराचे काम करी. बंदीखान्यात जे कैदी असायचे त्यांच्यावर देखरेख ठेवण्याचे काम त्याच्याकडे होते. या मुसलमान जमादाराची स्वामींवर विलक्षण श्रद्धा आणि निष्ठा होती. स्वामींचे अखंड नाम घेत निष्काम कर्मयोगाचे आचरण करीत तो स्वामींच्या स्मरणात जगायचा. जमादाराची ही स्वामीनिष्ठा त्याच्या घरच्यांना अजिबात आवडत नसे. त्यामुळे हा मुसलमान जमादार आपला जास्तीत जास्त वेळ कामाच्या ठिकाणी राहून घालवी. एकदा काय झाले, तिन्ही सांजेला कैद्यांना पुन्हा तुरुंगात डांबताना एक कैदी जमादाराची नजर चुकवून सटकला आणि तुरुंगाच्या बाजूने जो खंदक होता त्यात लपून बसला. रात्रीचा फायदा घेऊन पळून जाण्याचा त्याचा इरादा होता. जमादाराने कैद्यांना तुरुंगात डांबल्यावर जेव्हा त्याने कैदी मोजले तेव्हा त्याच्या लक्षात आले की एक कैदी कमी आहे. जमादार मनातल्या मनात घाबरला, कारण त्याचा परिणाम वाईट झाला असता. इतकी वर्षे इमाने इतबारे नोकरी करून पेन्शनला निघताना हा ठपका त्याच्यावर पडला असता. पेन्शन काढून घेतली असती आणि वर कडक शिक्षा भोगावी लागली असती. त्याला आपल्या कामचुकारपणाचे खूप दुःख झाले. तो स्वामींची प्रार्थना करू लागला. हात जोडून त्याने स्वामींना निर्वाणीची हाक मारली. स्वामी, एक कैदी पळून गेलेला आहे. तो कैदी सापडला तर माझ्यावर येणारा ठपका टळेल. हा कैदी मिळाला तर मीच नोकरीचा राजीनामा देऊन आजन्म तुमची सेवा करेन. तुमच्या ऋणात आजन्म राहीन. स्वामी, मला तुम्ही मदत करा. तो मुसलमान जमादार रात्रभर त्या कैद्याचा शोध घेत होता, परंतु त्याचा शोध काही लागला नाही. जमादार हैराण झाला. त्याचे स्वामीस्मरण मात्र अथकपणे चालूच होते. पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला. स्वामींनी त्याला स्वप्नदृष्टांत दिला. स्वप्नातच जमादार सुखावला. इतक्यात एक स्वार त्या जमादारापाशी आला आणि जमादाराला उठवत म्हणाला, हा कैदी घे, इथेच खंदकात लपला होता. जमादाराला परमानंद झाला. स्वप्नदृष्टांत सत्यात अवतरला होता. जमादाराने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला, कारण तो स्वार म्हणजे प्रत्यक्ष स्वामीच होते. स्वामींनी आपल्या परमभक्ताचे रक्षण केले होते. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.